समृद्धी महामार्गावर शहापूर खुटघरजवळ कार आगीत जळून खाक, मोठी दुर्घटना टळली. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर शहापूर तालुक्यातील खुटघर परिसरात मंगळवारी सायंकाळी एक कार अचानक आगीत जळून खाक झाल्याची घटना घडली. सदर कार मुंबईवरून संगमनेरकडे जात असताना ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार कार चालू असताना अचानक धूर येऊ लागल्याचे चालकाच्या लक्षात आले. प्रसंगावधान राखत चालकाने तात्काळ कार रस्त्याच्या कडेला थांबवून बाहेर पडल्याने मोठी दुर्घटना टळली. काही क्षणातच कारने पेट घेतला आणि पाहता पाहता संपूर्ण कार जळून खाक झाली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र कार पूर्णपणे जळाल्याने प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. संबंधित कार मालक हे म्हाडा कॉलनी, पूर्व मुंबई येथील रहिवासी असल्याची माहिती मिळत आहे. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. घटनेची माहिती मिळताच संबंधित यंत्रणांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत करण्याचे काम केले. दरम्यान, समृद्धी महामार्गावर अपघात व वाहनांना आग लागल्याच्या घटनांची मालिका सुरूच असल्याने प्रवाशांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. वाहनचालकांनी प्रवासादरम्यान अधिक काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.